लेकराला सांभाळतात त्या पद्धतीचा हा गोविंदा आहे आणि गोविंदाची सांभाळ कशा पद्धतीने केला जातो आणि जसा छंद आहे, तशी आवड आहे, तसा पद्धतीचा हे शेतकऱ्यांचा एक बैलगाडा शर्यत आहे. आणि याच गोविंदाच्या संदर्भात आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. नेमका गोविंदा काय आहे आणि कोणतं गाव आहे आणि त्यांची कर्मभूमी काय आहे ते विचारण्याचा प्रयत्न करणार. अं, दादा, प्रथम तर तुमचं नाव सांगा, काय सांगसाल?
माझं नाव गोविंद दिलीपराव मंदाडे, राहणार येळेगाव गवळी, तालुका कळमनुरी, जिल्हा Hingoli.
हम्म. हम्म. अं, काय सांगसाल गोविंदाच्या संदर्भात?
आता गोविंदा, आमचं गाव येळेगाव गवळी आहे.
कुठलं गाव आहे काय? बरं.
गोविंदा होता छोटा तेव्हा आम्ही घेतला होता, चाळीस हजार रुपयाला घेतला होता.
हम्म. हम्म. हम्म.
पण त्याची अशी देखभाल केली साहेब की एक लेकराच्या पोटच्या लेकरावानी केली ती सगळी.
हम्म. हम्म.
त्याचा बदाम सगळा खुराक खराक सगळं काही, त्याला खाया पियाय काय लागल, रोजच्या रोज आपण कसे आंघोळ पाणी करतो तसं सगळं काही त्याचं आंघोळ पाणी सगळ्या काही गोष्टी आपल्या लेकरासारख्या केल्यात.
हम्म. हम्म.
खाणं पिणं हे ते, त्याला आता खुराक चालू आहे, बदाम काजू दूध लोणी तूप सगळ्या गोष्टी त्याला आहे. काल बोलड्यावरती दुसरा नंबर केला, आणखीन आम्हाला उत्साह वाढला त्याच्यासाठी.
बरं.
आणि परत अं, सांगायचं तात्पर्य म्हणजे आमच्या पुरी आजोबा पंजोबापासून खेळ आम्ही खेळतो. जसे की आता काही लेकरं नोकरकीला लागतात, ते नाव करतात. मग आम्ही कोण्या क्षेत्रात काय करावं, चला बाबा आपला शेतकऱ्याचा नाद आहे, शेतकरी नाद करू शकते. मग शेतकऱ्याचा नाद म्हणून एक बैलगाडा शर्यत आहे, त्या बैलगाडा शर्यतीमध्ये आता गोविंदा उतरवला आणि हे आमचा आपल्या Hingoli जिल्ह्याचा म्हणा कळमनुरी तालुक्याचा हा नाव करतो आणि त्याच्याबरोबर आमचं नाव आणि त्याचं पण नाव होणार. आणि ते आम्हाला असं वाटतं की एक आमचं घरचा मेंबर म्हणून सांभाळतो त्याला सर्व काही.
दादा, किती वर्षापासून वडील असेल, आजोबा असेल, किती वर्षापासून याच्यात आहात तुम्ही?
अं, त्याला बरेच वर्ष झाले, आमच्या पंजोबापासून खेळताय खेळ.
बरं.
म्हणजे आज्याचा वडील पण खेळत होते त्या काळापासून. आता आज्याचे वडील आज्या, आता पप्पा गेले, आता मी, आणि इथून पुढे पण पारंपरिक आमचा खेळ चालू राहील, बंद होणार नाही आमचा, कोणत्याच गोष्टीत बंद होणार नाही, काय नाही.
बरं. बरं, गोविंदाची आतापर्यंत काही किंमत वगैरे झाली का? काय कोणी मांग वगैरे केली का?
काल आता काल दुसरा नंबर झाला होता, तर काल पुण्याच्या शेठचा फोन आला होता, तर अक्षय शेठचा फोन आला होता, तर म्हणत होते काही बैल खालीवर करायचा का, तर शेठला म्हणलं एक पाच सहा खेळ आमच्या गावापासले आहे, नंतर बोलू.
हम्म.
तर ते म्हणले होते की ते खेळ कर तू आणि किंमत बोल. तर शेठनं म्हणलं मी तुम्ही तुम्ही किंमत बोला, तर शेठनं डायरेक्ट साडेपाच लाख रुपयाला मागितला गोविंदा.
बरं.
पण आता आमचे घरचे म्हणत होते की एक पाच खेळ गावातले आहेत तेवढं नाव करून घे आणि नंतर पैसा आज आहे उद्या नाही सर, पण अशी वस्तू भेटायला घडायला खूप दिवस काही लागणार आहे आम्हाला.
गोविंद गोविंदाचे काही गुण वगैरे कसे आहेत, काय सांगसाल?
गोविंदाचे गुण म्हणजे काय, आमच्या घरी लहान लहान बाळ आहेत, त्याच्यापाशी जरी गेले काही कोणाला करणार नाही, काही मारणार नाही, धरणार नाही, रागीट नाही, काही नाही, मोकळ्या मनाचा माणूस आहे. म्हणजे एक आपण माणसासारखा ते घरचा मेंबर आहे.
तर हे होते गोविंदा आणि दादाचं नाव तर आपण पाहिलेलंच आहे, बैलाचं नाव गोविंदा आहे.
गोविंदा.
अशा पद्धतीचा जर एखाद्या मुलाला आपण सांभाळ करतो त्या पद्धतीचा गोविंदाचा सांभाळ केला जातो. त्याला खायला काजू बदाम असेल, दूध असेल, तूप असेल, लोणी असेल, अशा पद्धतीची त्या ठिकाणी त्यांची सोय घेतल्या जाते आणि लेकरापेक्षाही जास्त त्यांचा सांभाळ केला जातो. एक शेतकऱ्यांचा नाद म्हणावा किंवा छंद म्हणावा, या कारणाने कुठेतरी ही जोपासना चालू राहावी किंवा हे खेळ व्यवसाय चालू राहावा त्यासाठी अ, बैलगाडा ही शर्यत चालू करण्यात आलेली आहे आणि त्याच्यावर कुठेतरी बंदी सुद्धा होती सरकारच्या माध्यमातून, परंतु ती सध्या बंदी हटवण्यात आलेली आहे आणि हा खेळ रूपांतर मोठ्या प्रमाणात होत आहे. ज्या पद्धतीने सुरुवातीला गोविंदाचं किंवा इतर बैलांचं ज्या पद्धतीने नाव होत होतं, एखादा मुलगा जर शिक नोकरी लागायचा तर तो वडिलांचं नाव करत होता, तशा पद्धतीचा हा बैलाच्या स्वरूपातून एक मुलगा मिळालेला आहे आणि ते एकंदरीत मोठं नाव करण्याचं काम या Hingoli जिल्ह्याचं असेल, इतर जिल्ह्याचं असेल, मोठं नाव गाजवण्याचं काम हे गोविंदाच्या माध्यमातून केलं जात आहे.